हायवे साधारण इथून दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती आहे आणि आपल्याकडे हा सहा एकरचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. फ्रंट साधारण पाचशे ते सहाशे फूट फ्रंट आहे. आस्किंग प्राइस आहे सेवन लॅक रुपीज पर गुंठा. प्लॉटिंग जर कोणाला करायचं असेल तर मुक्काम पोस्ट वाडेच्या हद्दीमध्ये हा प्लॉट आहे. फ्रंटेज चांगला आहे. कोणी जर कमर्शियल एन ए प्लॉटिंग करून सेल करणार असेल तर त्यासाठी सुवर्ण संधी आहे. टोटल क्षेत्र सहा एकर, त्या निळ्या शेडपर्यंत फ्रंट आहे रोडला इथपर्यंत.